नाशिक जिल्ह्यातील येवला प्रशासकीय संकुलामध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने पाच जुलै दोन हजार चोवीस रोजी मोठी कार्यवाही करत दोन लोकसेवकांना ताब्यात घेतले आहे. दरम्यान लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या वतीने दोन टीम करण्यात आल्या होत्या. पहिल्या मोठ्या कार्यवाहीमध्ये शासकीय कामाची वेळ काढण्यासाठी एका शासकीय कर्मचाऱ्यांनी तक्रार केल्यानंतर पंचायत समितीचे गटविकास अधिकारी मच्छिंद्र धस यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने ताब्यात घेतले. तर दुसऱ्या कार्यवाहीमध्ये मध्य प्रांताधिकारी कार्यालयातील अव्वल कारकून जनार्दन राहत यांना शासकीय कामांचा दाखला देण्यासाठी लाच स्वीकारण्याच्या कारणांवरून ताब्यात घेण्यात आले. दरम्यान एकाच वेळी दोन पथकांनी ही कार्यवाही केल्यामुळे संपूर्ण नाशिक जिल्हाभरातून हा चर्चेचा विषय झाला असून येवला तालुका पुन्हा भ्रष्टाचारात अव्वल ठरतोय का, हा सवाल आता निर्माण झाला आहे. M C N news मराठीकरिता मुक्ताराम बागुल, नांदगाव.